असा निकालाचा बादशाह शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
या ठिकाणी करडगाव शिववाणीचे मयूरशेठ शेवाळे या ठिकाणी उपस्थित आहेत. मयूरशेठ, आपलं सरसे स्वागत आहे. हे दादा बाबू.
म्हासुर्णे मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी घरनिकीचा राजा आणि गणाभाई हे एक नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. आत्ताच गणाबाईच्या मालकांशी संवाद साधला, ते म्हणले आम्हाला फुल 100% कॉन्फिडन्स होता की आज एक नंबर होईल, कारण आमच्यासोबत घरनिकीचा राजा आहे. आज तो बैल सुद्धा खांद्याला खांदा लावून पळाला. काय तुम्हाला वाटतंय?
नाही ना, चांगला पळतोय गणाभाई बी, चांगला पळतोय बैल बरं का, त्यांचं काही चुकीचं नाही. कारण विश्वास तसं छाती ठोकपणे सांगता येत होतं ना बाबा का आपण एक नंबर करतोय आज म्हणून. त्याला काय नाही, त्याच्यात काय नाही, दुमत नाही त्यात.
सलग 5 मैदानं गाजवून आज एक नंबरचा मानकरी पुन्हा एकदा त्यानं सिद्ध करून दाखवले की घरनिकीचा राजा हा मैदानाचा देखील राजाच आहे.
होय, बरोबर आहे ते. काय कारण सहाव्या मैदानात आपण जरा मागं राहिलो, कारण चिकोली होता, त्यामुळे आपली गाडी मागं राहिली आणि पुन्हा अजून सातव्या मध्ये आपण एक नंबर केला.
कॉन्फिडन्स आहे तुम्हाला?
हो हो, आहे. आपला बैलावर आपला विश्वास आहे ना.
दादा, एक बघितलं मैदानात आता गुलाल मुलं उधळत होती, तुम्ही त्यांना बाजूला सारून चला या बाजूला असं म्हणला. प्रत्येकाची हार जीत असते, प्रत्येकाचा जल्लोष
हे राहतो की जल्लोष हा राहतो, पण आपण काय आता हे बैल आहे, आपलाच बैल आहे ना हे सुद्धा. आता तो आज ना उद्या तो बी पळणारच आहे ना, मग कशाला लय आपण हे करायचं हो? प्रत्येकाची बैल आहे, ते बैल एकच आहे, मग कशाला आपण लय हा हे करायचं नसतंय ना. हार जीत राहतेची, ही काय एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, हार आणि जीत, त्याला काय तर.
परत ही जोडी आपल्याला पुढच्या मैदानासाठी कुठेतरी दिसेल का? नियोजन कुठेतरी होईल का?
दिसल दिसल, कुठंतरी दिसल की. दिसल.
कारण की त्यांना पूर्णपणे आजचे ड्रायव्हर आणि घरनिकीचा राजा या दोघांवरती पूर्णपणे हा निकाल सोडला होता.
होय, बरोबर आहे की. आजच्या ड्रायव्हरनं राजानच करायचं आहे ना.
मग त्यानं ते करून दाखवलं राजानं आणि अच्युतनं.
हा. कारण की सेमीफायनलला पण पब्लिकनं गाडी राहिली होती.
होय.
हा, तरी राजानं ते करून दाखवलं.
करून दाखवलं की.
जे म्हणतात अनेक जण की ह्या मैदानाला राजा आला नाही, त्या मैदानाला आला नाही, पण ज्यावेळेस राजा मैदानात येतो त्यावेळेस एक नंबरच करतो.
बरोबर आहे की. एक नंबर होईल, गुलाल होईल. आमची अपेक्षा असते गुलालाची. म्हणजे आम्ही असं लय मोठेपणानं किंवा यानं सांगत नसतो. आम्ही फक्त आम्हाला गुलाल मिळाला समाधान मानतो आम्ही. आम्ही दुसरं काय नाही. ती एक नंबर करणं ती बैल आणि ती ड्रायव्हर ती बघतेली, पण आमची अपेक्षा असते की आपली गुलालात गाडी राहावी, आपलं समाधानानं आपण फडावून माघारी जावावं, एवढंच.
चालतंय. मैदान 8 तारखेला किंवा 10 तारखेला आहे.
नाही, 13 तारखेला राजा पळेल.
13 तारखेला.
हा.
कुठल्या मैदानात ते?
ती इथंच आहे वाटतं, 13 तारखेला कुठंतरी इथंच आहे मैदान. हा, मग ती इथंच कुठंतरी पळेल.
नियोजन अजून झालंय का?
नसेल झाला अजून, चाललं असेल नियोजन.
बर, म्हणजे पुन्हा याच मैदानात राजा इतिहास रचतोय का हे आता सर्वजण.
कारण हा, बरोबर आहे. आम्ही माग मला वाटतं हा गेल्या वर्षी आम्ही आलो होतो, सुंदर घालून आम्ही नेला आमचा, तेव्हा बी एक नंबर केला. तेव्हा ओपनचं मैदान होतं. आणि आता ही खोंड घालून बी आम्ही आपलं गणाभाई घालून बी एक नंबर केला.
गणाबाई बी चांगलं
चांगलं पळतंय, चांगलं चांगलं पळतंय खोंड.
त्यांची इच्छा होती गेल्या मैदानामध्ये की गणाबाई बरं घरनिकीचा राजा आमच्या सोबत असावा, आणि ती आज इच्छा त्यांची कुठेतरी पूर्ण होताना आपल्याला दिसते.
नाही नाही, ते खुश झाले, ते एकदम खुश आहे ती माणसं. आज त्यांचं म्हणजे स्वप्न पुरं झालं. ते सेमीला बसल्यावर आज म्हणले काय नाही, आपला एक नंबर झाला, आपल्याला एक नंबर झाला.
गुलाल भेटला तरी
ते माणसं तशी रॉयल आहे ती माणसं ते.
हा.
ते म्हणले काय नाही, गाडी झोपा न झोपा, पण आपला एक नंबर झाला, सेमी पास झाली ते आपला एक नंबर झाला.
त्यांना पण कुठेतरी अच्युत ड्रायव्हरवरती पूर्णपणे विश्वास दाखवून आपला बैल आणि नियोजन हे सगळं तुम्हीच करा असं फायनलला सांगितलं होतं, आणि ते कुठेतरी खरं होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
नाही ना, खरं झालं की ते, कारण ते समजा सांगून टाकलं पोरांनी, बाबा तुमच्या मनानं कसं असेल तसं. त्यामुळे आपण अच्युतला काय सांगायला लागत नाही आणि ते कोणाचं ऐकून बी घेत नाही. ते म्हणते तुमचं तुम्ही बघा, माझा मी बघा, तो काय करायचं ते, फक्त एवढं सांगतो ते.
अच्युत ड्रायव्हरचं आणि राजाचं आणि तुमचं नातं समीकरण कसे आहे ते?
हे घरच्यागतच थोडक्यात म्हणायचं. घरच्यागतच, कारण जर राजा असेल तर अच्युत कुठं नाही येतो आणि ती गाडी तीच हाणतो.
आणि ते गुलाला तर असतीच.
गुलालाच असते.
राजा आणि अच्युत ड्रायव्हर एक आपल्याला बघायलाच भेटते.
हा, भेटते भेटते, बघायला भेटते.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
नमस्कार.